डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी कार्यकर्त्यांची एक पिढी घडवली आहे. विचारांच्या आधारावर संघर्ष करण्याचा संस्कारही दिलाय. यामुळेच विखे पाटील परिवारावर प्रेम करणारे समर्थक कार्यकर्त्यांची संख्या कमी झाली नाही. जिल्हा दुष्काळमुक्त करण्यासाठी त्यांनी पाहिलेलं स्वप्न आता कृतीमध्ये उतरण्याची मोठी संधी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून जिल्ह्याला मिळाली आहे. अशा शब्दात जिल्ह्यातील मान्यवरांनी पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांना आदरांजली अर्पण केली. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या आठव्या पुण्यतिथीनिमित्तानं प्रवरानगर येथील डॉक्टर धनंजयराव गाडगीळ सभागृहात आयोजित केलेल्या अभिवादन कार्यक्रमात अनेक वक्त्यांनी डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या आठवणी जागून त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा लेखाजोखा मांडला. ज्येष्ठ नेते अण्णासाहेब म्हस्के पाटील, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, प्रवरा अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील यांच्यासह राज्यातील, जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, सहकार, शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. सुरुवातीला सर्व मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांना अभिवादन केलं.
लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या आठव्या पुण्यस्मरणानिमित्त उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, ज्येष्ठ नेते माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, आमदार काशीनाथ दाते सर, प्रवरा परिसरातील तसेच जिल्ह्यातून आलेले विविध संस्थांचे पदाधिकारी, बंधू भगिनींनो, मला खासदार साहेबांबद्दल जर बोलायचं म्हटलं, माझा अनुभव तर ज्या ज्यावेळेस खासदार साहेबांचा सहवास लाभला त्यावेळेस एक वेगळी ऊर्जा आपल्याला मिळत होती. खासदार साहेब एक वेगळं रसायन होतं. खासदार साहेबांची राहणीमान जी होती, टोपी जो पेहराव होता, या पेहरावाकडे बघून साहेबांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे त्यांच्याकडून एक काहीतरी शिकण्यासारखं वाटत होतं. आज खासदार साहेबांनी त्यांचा ज्या शिक्षण क्षेत्रातील म्हणा, सर्व क्षेत्रात आरोग्याच्या बाबतीत असं आज एवढं मोठं व्हिजन साहेबांनी ठेवून आज प्रवरासारख्या परिसरामध्ये ग्रामीण रुग्णालय पी एम टी सारखं झालं, शिक्षण संस्था झाल्या. आज आमच्या संगमनेर तालुक्यातील जर सगळ्यात जास्त कोणाला फायदा जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात तर संगमनेर तालुक्याला खासदार साहेबांमुळे विखे परिवारामुळे होतो. आज आमच्या तालुक्यातील म्हणजे ज्याला नाही कुणी त्याला प्रवरा लोणी, हा तर हे उपकार आज माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता जो विखे पाटील परिवाराच्या संपर्कात आला, साहेबांनी खूप लोक घडवले, खासदार साहेबांनी सुद्धा घडवले, नामदार साहेबांनी सुद्धा, सुजयदादांनी सुद्धा, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जे बळ दिलं, मी आयुष्यभर या विखे पाटील परिवाराचा ऋणी राहणार. मी कधीच या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. आज खासदार साहेबांनी जे पाण्यासाठी जे स्वप्न पाहिलं होतं, आज संगमनेरचा पाणी प्रश्नासाठी खासदार साहेबांची खूप तळमळ राहायची. एकदा जर कुठल्या कार्यकर्त्याला साहेब भेटले तर पुढच्या भेटीच्या वेळेस त्या कार्यकर्त्याचा ऊर भरून यायचा, त्याला अभिमान वाटायचा, अरे साहेबांनी माझं नाव घेतलं, मला ओळखता. म्हणजे साहेबांची जी बुद्धी होती, साहेबांसारखा माणूस या माझ्या आजपर्यंत मी राजकीय सामाजिक जीवनात जो थोडाफार काही वावरलो, जेवढ्या लोकांना भेटलो असेल राजकीय क्षेत्रात, आपल्या खासदार साहेबांसारखा नेता कुठं बघितला नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आज नामदार साहेब असतील, सुजयदादा असतील, यांच्या माध्यमातून जे संगमनेरमध्ये आम्हाला सगळ्यांना आधार देण्याचं का काम झालं नाही तर निम्मे लोक आमचे साहेब वाऱ्यावर सुटले होते, आमच्यावरती गुन्हे दाखल होऊन खोटे नाट्या गुन्ह्यांमध्ये आम्ही जेलमध्ये बसलो असतो, परंतु या कुटुंबाने आम्हाला आधार दिला. भविष्यात सुद्धा साहेब आम्हाला विखे पाटील परिवाराकडून जे खासदार साहेबांचं कार्य चालू होतं, तुम्ही सुद्धा संगमनेरच्या सहकार्यामध्ये सुद्धा आपल्याला यावं लागेल साहेब. संगमनेरच्या सर्व क्षेत्रामध्ये तुमचा आदेश आम्ही पाळून पुढे जाणारे आम्ही कार्यकर्ते. आज या कार्यक्रमाला उपस्थित राहून खासदार साहेबांचा विखे परिवाराचा सहवास मला लाभला, त्याबद्दल मी निश्चित भाग्यवान आहे. आज खासदार साहेबांच्या आठव्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांना माझ्या परिवाराच्या वतीने, संगमनेर मतदारसंघाच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहतो.
पद्मश्री बाळासाहेब विखे पाटील यांच्या अठराव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित असणारे आपल्या राज्याचे मंत्री, जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आपल्या भागाचे ज्येष्ठ नेते आणि आमच्या जिल्हा बँकेचे सहकारी आणि माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, नेवाशाचे आमदार विठ्ठलराव तेलंगे, पारनेर नगर मतदारसंघाचे आमदार दाते सर आणि संगमनेरचे तरुण तडफदार आमदार अमोलजी खताळ, प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व आजी माजी सर्व संचालक आणि विखे परिवारात प्रेम करणारे सर्वच त्या ठिकाणी अधिकारी, कर्मचारी, गोरगरीब, सर्वसामान्य बंधू आणि भगिनींनो, पद्मश्री बाळासाहेब विखे पाटला संदर्भामध्ये मला असं वाटतं माझ्या आधी प्रत्येक जणांनी श्रद्धांजली वाहताना त्यांचं जीवनपट सांगण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला. थोडक्यातच आता संगमनेरचे आमदार अमोलजींनी सांगितलं तर केवळ आणि केवळ मी विखे परिवाराच्या आणि विखे कुटुंबाच्या माध्यमातून मला संगमनेरमध्ये आमदार होण्याची संधी मिळाली. अमोलजी, मी तुमच्यासारखाच एकोणीसशे पंच्याण्णवला तरुण होतो. माझा काही कुठल्या प्रकारचा राजकारणामध्ये कुठला काही काही संबंध नव्हता. मी एक शेती करीत होतो, दुधाचा व्यवसाय करीत होतो आणि दुधाच्या व्यवसायातून कुटुंब चालवण्याचं काम करत होतो. आणि मला कधी असं वाटलं नाही का मी विधानसभेचा आमदार होईन. मला कधी जास्त विश्वाससुद्धा बसत नव्हता. परंतु खासदार साहेब नेहमीच नगरला आल्यानंतर सांगायचे का तर शिवाजीला निमंत्रण द्या, शिवाजीला आमंत्रण द्या आणि त्याला बोलून घ्या. आता बोलून घ्या म्हणल्यानंतर माझ्यापुढं प्रश्न पडायचा का आता मी दूधवाला माणूस आहे, आता मी त्यांच्याकडे बोलून घेतल्यानंतर काय बोलावं, काय चर्चा करावं असा माझ्यापुढं प्रश्न निर्माण होत होता. ते सांगायचे म्हणले, शिवाजी आता गावचा सरपंच झालाय तू, त्या गावचा आता विकासाची जबाबदारी फार मोठ्या प्रमाणामध्ये तुझ्यावर येऊन पडली, तू आता पुढाऱ्याशी नेत्याशी संपर्क ठेवण्याचं काम सातत्याने करण्याची जबाबदारी तू घेतली पाहिजे. आणि एकोणीसशे पंच्याण्णव नगर नेवाशाच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये त्यांनी सांगितलं, आता कर्डिले साहेब शिवाजीराव, आता तुला या मतदारसंघामधून अपक्ष निवडणूक लढवायचं काम करावं लागणार. मी म्हणायचो, खासदार साहेब आता माझ्या गावाच्या पलीकडे माझा परिचय नाही, माझी ओळख नाही, माझा कुठला संबंध नाही, वडील असतील आजोबा असतील, राजकारणामध्ये कशाचाच काही संबंध नाही. ते म्हणले बाकी कुठल्या प्रकारचे विचार करू नका, आता फक्त विधानसभेच्या निवडणुकीला तू उभा राहा. जसं आता विखे पाटलांनी, राधाकृष्ण विखे पाटलांनी तुम्हाला उभा केलं आणि राज्याला लाजवून अशी तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदारकीची संधी खऱ्या अर्थाने मिळवण्याचं काम केलं. तसंच मला नगर नेवाशाच्या मतदारसंघामध्ये मी ज्या दिवशी उभा राहिलो त्यावेळेला तुम्हाला सांगतो का पहिल्याने केवळ तुम्हाला सांगतो खासदार साहेबाच्या कृपेने आणि आशीर्वादाने मला आमदारकीची संधी खऱ्या अर्थाने प्राप्त होण्याचं काम निश्चितपणे झालं. आमदारकी झाल्यानंतर माझ्या पुढं प्रश्न पडला का आता ही विकासाचं काम करण्यामध्ये आता मतदारसंघाची मोठी जबाबदारी माझ्यावर येऊन पडली. परंतु तुम्हाला माहिती म्हणून सांगतो का ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगतो का अडचणी निर्माण होत होत्या त्या त्या वेळेला मला साथ देण्याचं काम आतापर्यंत सातत्याने विखे परिवारांनी करण्याचा प्रयत्न केला. आता कालही राहुरीच्या विधानसभेमध्ये आपण पाहिलं का दोन हजार एकोणीसला माझा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर आमच्यासारखे सर्वसामान्य माणसं एकदा पराभव झाल्यानंतर परत विधानसभेमध्ये आमदार आपल्याला माहिती का होत नसतात.
परंतु राधाकृष्ण विखे पाटलांनी कदाचित एखाद्या वेळेस राहता आणि त्यांच्या शिर्डी मतदारसंघामध्ये एखाद्या वेळेला मला असं वाटतं कमी जास्त प्रमाणामध्ये काम केलं असेल, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये रात्राचा दिवस करून आमदार होण्याची संधी केवळ त्यांच्या कृपेने, आशीर्वादाने, नेतृत्वाने होण्याचं काम मला मिळालं. म्हणून आता विखे परिवाराच्या बाबतीत सांगायचं जर म्हणलं तर आता कार्यकर्ते घडवण्याचं आणि कार्यकर्त्याला पुढे न्यायचं आणि कार्यकर्त्याला मदत करायची, ताकद द्यायची, एक त्यांच्याकडे कारखानाच म्हणलं तरी हरकत होणार नाही. आणि त्या कारखान्यातून अनेक आपण पाहतो का अनेक कार्यकर्ते तयार झाले, सरपंचापासून तर पार आमदारापर्यंत, खासदारापर्यंत प्रत्येकाला संधी मिळवून देण्याचं काम त्यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या माध्यमातून प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होतंय. आणि विकासाच्या बाबतीत आपल्याला सगळ्याला माहिती आहे, आता विकास शेती असेल, सहकार असेल, तुमचं आरोग्य असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण पाहतो का तिने अनेक वेगळ्या प्रकारचं काम करून दाखवण्याचा प्रयत्न केला. कधी कधी पक्षामध्ये राहून सुद्धा संघर्ष करण्याचा प्रयत्न केवळ शेतकऱ्यासाठी संघर्ष करण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. त्यांनी कधी पक्षाचा विचार केला नाही, कधी पदाचा विचार केला नाही, कधी कुठल्या प्रकारचा सत्तेचा विचार केला नाही. केवळ एकच विचार केला का माझ्या शेतकऱ्याला खूप मदत झाली पाहिजे आणि आधार मिळाला पाहिजे, याच्यासाठी जी काही संघर्ष करण्याची वेळ येईल ती संघर्ष करण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये खरं वास्तविक पाहता करण्याचं काम केलं. आज आपण पाहतो का समाजामध्ये अनेक लोक पुढारी होतात, नेते होतात, परंतु पुढारी नेते फक्त कुटुंबापुरते, घरापुरते, नातेवाईकापुरतेच मला असं वाटतं पुढारी होण्याचं काम होतंय. ते कधी कोणाला साथ देत नाही, कधी कोणाला आधार देण्याचं काम मला असं वाटतं देण्याचं काम करत नाही. आणि मग त्याचाच परिणाम आपल्याला संगमनेरमध्ये प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळण्याचं काम शंभर टक्के निश्चितपणे झालं.
या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्तानं स्वरसुमनांजली या भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. प्रवरा उद्योग समूहातील सर्व संस्थांमध्ये डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांना अभिवादन केलं गेलं, तर विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजनही करण्यात आलं. लोणी बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना उबदार कट्या लोणी बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना उबदार कपडेही वाटले गेले. Avinash Lihinar, C news Marathi, Loni.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.